नेमकं या प्रचारावरून आपल्याला काय म्हणजे साध्य झालं आणि आपण काय पाहिलं, काय चर्चा झाली आणि तुम्हाला आपल्या उमेदवाराबाबत काय वाटतं?
महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील आहेत. अर्थात उमेदवार शिवसेनेचे, पण महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. दोन दिवस मी जवळजवळ सर्व सर्व विधानसभा मतदारसंघात गेलो. भेटीगाठी प्रमुख लोकांच्या झाल्या, जनतेशी झाल्या, संस्था संघटना अनेक घटकांशी चर्चा झाल्यावर एक गोष्ट स्पष्ट झाली, सांगलीमधून भारतीय जनता पक्षाचा खासदार या वेळेला निवडून जाणार नाही, याबाबत सगळ्यांचे एकमत आहे. आणि आपण जे काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून ज्या बातम्या प्रसिद्ध होत आहेत, जागा कोणाची, जागा महाविकास आघाडीची, शिवसेनेचे उमेदवार जाहीर झालेले आहेत, चंद्रहार पाटील हेच उमेदवार असतील महाविकास आघाडीचे. आज सकाळीच माझं इथून काँग्रेसच्या हायकमांडशी पुन्हा चर्चा झाली आणि येत्या एक दोन दिवसामध्ये त्या संदर्भात अधिकृत घोषणा काँग्रेस पक्षाकडून सुद्धा होईल, हे मी आत्ता तुम्हाला मी सांगतोय. आणि मी जबाबदारीनं बोलणारा माणूस आहे, त्याच्यामुळे चंद्रहार पाटील यांचीच उमेदवारी इथे असेल. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना हे तिघे हातात हात घालून इकडे काम करतात आणि चंद्रहार पाटील यांच्या विजयासाठी अथक प्रयत्न करून त्यांना पार्लमेंटला पाठवलं जाईल, यावर आमच्या तिघांचंही एकमत झालेलं आहे. आघाडी, युती ह्या जागा वाटप करताना एखाद दुसऱ्या जागेवरून कुठे पेच पडतोच. आता समोर भारतीय जनता पक्ष आहे, मिंदे गट आहे, त्या आपल्या कोणते घड्याळवाले अजित पवारांचा गट आहे, त्यांच्यात कुठे जागा वाटप झाले नीट. शेवटपर्यंत आघाडीमध्ये, युतीमध्ये किंवा अन्य त्याच्यामध्ये गठबंधन असेल त्याच्यामध्ये अशा प्रकारे एखाद दुसऱ्या जागेवरूनच पेच होतो. आता आमच्याकडे सांगली आणि भिवंडी सांगली आणि भिवंडी, भिवंडीवरती एन सी पीने उमेदवार टाकलाय, सांगलीमध्ये शिवसेनेनं टाकलाय, पण एकमेकांशी चर्चा करून टाकला. एकमेकांशी चर्चा करून टाकलेला असताना सुद्धा काही काही त्यातले घटक असतात स्थानिक स्थानिक आता भिवंडीतले पण स्थानिक असतील, त्यांना वाटतं की काँग्रेस लढायला पाहिजे, इथे काँग्रेसच्या लोकांना वाटतंय काँग्रेस लढायला पाहिजे. मी त्यांच्या भावनांचा आदर करतो. अशा प्रकारे काही ठिकाणी शिवसेनेचे आमचे कार्यकर्ते म्हणतात ही आपली जागा आहे, इथं आपण लढायला पाहिजे. काही ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे लोक सांगतात ही आमची जागा आहे, आपण लढायला पाहिजे. अशा वेळेला वरिष्ठांची जबाबदारी असते त्यांची समजूत काढणं आणि त्यांना प्रवाहात आणून प्रचाराला लागण्याचे आदेश देणं. हे सांगलीमध्येही होईल आणि भिवंडीमध्ये सुद्धा होईल.
तुम्ही
कोण आहे आणि सामंत?
तुम्ही नाही ओळखत.
तुम्ही ओळखता? कोणत्या पदावर आहे तुम्ही सांगू शकता मला? मलाही माहीत असतील ना, असतील की.
भिवंडीचे प्रभारी आहे.
फ्रेंडली फाईटचा निर्णय घेण्या इतके ते मोठे नाहीत कोणीही, आम्ही सगळेच. फ्रेंडली फाईट ही महायुतीत, महाआघाडीत कोणत्याही एकत्र जेव्हा आपण लढतो तेव्हा फ्रेंडली फाईट हा अत्यंत घातक शब्द असतो. तेव्हा मला माहीत नाही कोण काय बोलतंय ते. सांगलीमध्ये काही लोकांनी मुद्दा काढला फ्रेंडली फाईट, मग अख्ख्या महाराष्ट्रात फ्रेंडली फाईट होऊ शकतात, कदाचित अख्ख्या देशात फ्रेंडली फाईट होऊ शकतात. हे कोणाला परवडणार आहे का? नाही. मार्ग काढणं हा त्याच्यावरचा मार्ग आहे.
हा वाद कधी मिटण्याची शक्यता आहे? कारण प्रचाराला सुद्धा अवघे काही दिवस राहिलेले आहेत.
नाही, तीस दिवस आहेत, भरपूर दिवस आहेत. म्हणजे मोदी आणि शहानी भरपूर दिवस दिलेले आहेत, कारण त्यांना प्रचाराला वेळ नाही म्हणून त्यांनी भरपूर दिवस आम्हालाही दिलेले आहेत.
आज चंद्रपूरला मोदींचा सुद्धा दौरा आहे.
असू द्या ना, चंद्रपूरला मोदींचा दौरा जरी असला तरी चंद्रपूरची जागा ही काँग्रेसकडे आहे आणि मागच्या वेळेला एकमेव जागा काँग्रेसनं जिंकली होती आणि मला खात्री आहे यावेळी सुद्धा काँग्रेसच्याच प्रतिभाताई धानोरकर तिथे विजयी होणार आहे. मोदींनी आणखी तिथे पाच सभा घेतल्या पाहिजे.
तुम्ही स्पष्ट भूमिका बाबतीत, मात्र काँग्रेसच्या वरिष्ठांची काही जबाबदारी होती की त्यांनी जर ते अगोदर स्पष्ट सांगितलं असतं त्यांच्या स्थानिक नेत्यांना जे काही चर्चा सुरू आहे तर हा वाद विवाद.
ठीक आहे, तो विषय आमच्या दृष्टीने तो वाद आणि विषय संपलेला आहे. काल माझी सांगलीतल्या सुद्धा प्रमुख काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांशी चर्चा झाली. काल माझं <clears throat> Vishwajit Kadam यांच्याशी माझं बोलणं झालं. आपण कार्यकर्त्यांच्या भावनाचा आदर केला पाहिजे या मताचा मी आहे. जसं आम्ही शिवसैनिकांच्या भावनांचा आदर करतो. आता काही जागांवरती आमच्या मुंबईतल्या किंवा अन्य भागातल्या काँग्रेसला असं वाटतं की तिथे आम्हाला ती जागा मिळावी, मुंबईतली किंवा बाहेरची.
आमचे कार्यकर्ते ऐकायला तयार नाही, त्यांच्या भावना आहेत त्या, तशा त्या काँग्रेसच्या भावना असतात, तशा त्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या भावना असू शकतात.
Uddhav thlare
आम्ही त्या भावनांचा आदर केला पाहिजे.
Sanjay raut यांनी नौटंकी करू नये असं Nana patole यांनी म्हटलं.
लहान कार्यकर्त्यांसारखं बोलू नये, लहान कार्यकर्त्यांच्या सारखं बोलू नये.
आ बरं बरं ठीक आहे, चांगली
मर्यादा पाळावी. तुम्ही जसं काँग्रेस नेते बघ तसंच ते.
चांगली गोष्ट आहे, बोलू द्या ना त्यांना.
Uddhav thlare पंतप्रधान होणार ते मुंगेरीलालला पण स्वप्न पाहिजे नव्हते, Girish mahajan यांनी असं बोललं.
असं कोण म्हणतंय? बोलू द्या ना, ते स्वतःच एक मुंगेरीलाल आहेत. जळगावची लोकसभा वाचवा म्हणा, माझं आव्हान आहे त्यांना. आधी जळगावची लोकसभा वाचवा, जिथे आम्ही आमचा उमेदवार टाकला आत्ता. जळगाव आतापर्यंत शिवसेना लढत नव्हती, जळगाव आतापर्यंत शिवसेना लोकसभा कधीच लढत नव्हती. या Girish mahajan ला त्याची जागा दाखवण्यासाठी जळगाव आम्ही घेतला आहे आणि जळगाव लोकसभा आम्ही जिंकतो आहे.
एकनाथ खडसे नऊ प्रवेश करायला लागले पण रोहिणी खडसे हे राष्ट्रवादीतच थांबणार असं त्यांनी
घरवापसी होते त्यांची.
मला त्याच्याविषयी फार माहीत नाही, मला खरोखर त्यांच्या या भूमिकेविषयी माझ्याकडे माहिती नाही.
अशा पद्धतीने पुन्हा त्यांची घरवापसी भाजपमध्ये जातात काय?
मग काय खडसे साहेबांवरती जे आरोप भाजपनं केले होते किंवा भाजपने जे किंवा भाजपने जे आरोप खडसेंवर केले होते त्या आरोपांचा आता कोणत्या वॉशिंग, ही वेगळी वॉशिंग मशीन आली आहे का? पक्षांतर्गत लोकांनी एकमेकांवरती केलेले आरोप धुवून काढण्यासाठी, बाहेरचे ठीक आहे, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेनेकडून आलेल्या लोकांचे आरोप धुवून काढायचे, पण खडसे तर तुमचेच होते ना, त्यांनी फडणवीस यांच्यावरती केलेले आरोप किती गंभीर होते. लोकांना हळूहळू परत ते त्याचं स्मरण होईल. हम्म.
दोन दिवसाच्या दौऱ्यामध्ये काँग्रेसने तुम्ही घडवू शकलाय का असं तुम्हाला वाटतंय का?
उद्या कळेल ना तुम्हाला, कळेल. काँग्रेस हे प्रचारामध्ये सहभागी होते, स्वतः विश्वजित कदम, स्वतः विशाल पाटील, इकडले काँग्रेसचे सगळे नेते, पृथ्वीराज पाटील असतील, विक्रम सावंत असतील, हे सगळे इकडले जे प्रमुख काँग्रेसचे पुढारी आहेत, जुने काँग्रेसवाले आहेत, काँग्रेसचे कार्यकर्ते असतील, स्वतः जयंतराव पाटील हे त्यांच्या कार्यकर्त्यांना सांगतील. शिवसेना एकत्र काम करू आम्ही आणि इथे भारतीय जनता पक्षाच्या त्या विकृतीचा, हुकुमशाही प्रवृत्तीचा आम्ही पराभव करू. ठीक आहे.
रात्री जयंत पाटील हेलिकॉप्टरनं मिटिंगला जाणार असं एक.